हडपसर शहर झपाट्यानं वाढतंय, मात्र वाहतुकीच्या कोंडीमधनं हडपसरकरांची सुटका काही केल्या होताना दिसत नाहीये. त्यामुळे ही वाहतूक कोंडी दूर करण्यासाठी हडपसर वाहतूक विभागातील अधिकाऱ्यांच्या नियोजनानुसार काही ठिकाणी बॅरिकेड्स लावण्यात आलेत. दरम्यान या बॅरिकेड्समुळे महामार्गावरील अपघाताचं प्रमाण कमी झालंय आणि वाहतूक कोंडीवर देखील नियंत्रण ठेवण्यात आलंय. हडपसर शहर झपाट्याने वाढत चाललंय, तरी वाहतुकीचा प्रश्न काही केल्या या ठिकाणचा सुटत नाहीये. मंत्री मार्केटसमोर मोठ्या प्रमाणात वाहतुकीची कोंडी होतीये. मंत्री मार्केटच्या बाजूला पंडित नेहरू भाजी मार्केट असल्यामुळे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडीचे परिणाम दिसत आहेत. नालबंद चाळीकडनं भाजी मंडईकडे येणाऱ्या वाहनांमुळे गाडीतळापर्यंत लांबच लांब रांगा लागलेल्या होत्या. काही नागरिकांनी त्यांची खाजगी वाहने पुलाखाली लावल्यामुळे वाहतुकीला मोठा अडथळा निर्माण होत होता. वाहतूक कोंडीमधनं हडपसरकरांची सुटका होताना काही केल्या दिसत नाहीये. त्यामुळे मुख्य रस्त्यावरील वाहतुकीची कोंडी कमी करण्यासाठी वाहतूक पोलिसांना मोठी कसरत करावी लागत होती. तसेच कामधेनू इस्टेट सोसायटीच्या बाजूने येणारी वाहने विरुद्ध दिशेने जात होती. रस्त्याच्या कडेला भाजी विक्रेते बसलेले असल्यामुळे या ठिकाणी वाहतुकीची मोठी कोंडी होऊन अपघाताचं प्रमाण देखील वाढलंय. त्यामुळे वाहतूक कोंडी दूर करण्यासाठी हडपसर वाहतूक विभागातील पोलीस निरीक्षक स्मिता जाधव आणि उपनिरीक्षक हंबीर यांच्या नियोजनानुसार हडपसरमधील मंत्री मार्केटच्या समोरील पुलाखाली बॅरिकेड्स लावण्यात आलेत. त्यामुळे वाहतूक कोंडीची समस्या सुटण्यास मदत झाली आहे. गाडी तळ ते गांधी चौकादरम्यान वाहतूक ठप्प होण्याचं प्रमाण देखील घटलंय. तसेच केशवनगर आणि मुंडवा भागातही बॅरिकेड्स लावण्यात आलेत. तसेच सासवड रोडवरील तुकाई दर्शन ते I B M कंपनीच्या गेटपर्यंत बॅरिकेड्स लावण्यात आलेत. या मार्गावरती मोठ्या प्रमाणात अपघात होऊन लोकांनी आपले जीव गमावलेत. बॅरिकेड्स लावण्यामुळे या महामार्गावर देखील अपघाताचं प्रमाण कमी झालंय आणि वाहतूक कोंडीवर देखील नियंत्रण आलंय.
पोलीस इन्स्पेक्टर स्मिता जाधव. मी दोन महिन्यापूर्वी हडपसर ट्रॅफिक डिव्हिजनचा चार्ज घेतला आणि इथे काम करत असताना माझ्या लक्षात आलं की हडपसरमध्ये वाहतूक कोंडी फार आहे. वाहतूक कोंडीने सर्व नागरिक त्रस्त झालेले आहेत. याच्यावरती काही ना काहीतरी उपाययोजना केली पाहिजे. या हिशोबाने आम्ही प्रथम तुकाई दर्शन तुकाई दर्शन म्हणजे भेकराईनगरकडे जाणारा जो रस्ता आहे तिथे अतिशय मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी आहे. रस्त्याची दुर्दशा झालेली आहे. रस्त्यांवरती अनेक खड्डे आहेत. रस्त्याला मध्ये डिवायडर नाही आहे. या सगळ्या ह्याच्यामध्ये आता रोड वाइंडिंगमध्ये तो रस्ता होणार आहे, परंतु त्याला अजून बराच कालावधी लागणार आहे. मग आम्ही शापूरजी आणि पालनजी या कंपनीच्या साह्याने स्प्रिंग पोस्ट करून घेतले. रस्त्याला डिव्हायडर म्हणून आम्ही स्प्रिंग पोस्ट टाकले आणि तुकाई दर्शनच्या इथं आम्ही बॅरिकेड्स लावलेले आहेत. त्यामुळे तिथली वाहतूक सुरळीत होण्यास निश्चितच मदत झालेली आहे. त्याचप्रमाणे फुरसुंगी कमान या ठिकाणी देखील खूप मोठं ओपनिंग होतं, जिथून कुठूनही गाड्या घुसत होत्या आणि त्या वाहनांना म्हणजे कैची बसायला त्याला काही लिमिटच नव्हतं. मग आम्ही काय केलं, तिथे बॅरिकेड्स लावून एक व्यवस्थित असा रस्ता करून टाकलेला आहे की जेणेकरून एका लाईनीमध्ये वाहन येईल आणि एका लाईनीमध्ये आतमध्ये जाईल, अशा पद्धतीने आम्ही त्या त्या ठिकाणी बॅरिकेड्स लावले. त्याचप्रमाणे सगळ्यात मोठा इश्यू होता मंत्री मार्केटचा. मंत्री मार्केटला सगळे रस्त्यावरती पथारीवाले बसतात आणि पुण्याकडून येणारे जे वाहन आहे ससाणे नगरकडे जाताना त्यांना कंप्लीट यू टर्न मारून वळून ससाणे नगरकडे जावं लागायचं. त्यामुळे सोलापूरकडनं येणारी जी वाहतूक वाह वाहतूक होती ती पूर्णपणे ठप्प व्हायची. त्याचप्रमाणे मंत्री मार्केटमधनं उलटे लोक येत होते, कारण वळसा घालून जावं लागायचं, त्यामुळे थोडंसं उलटं आलं आणि त्या पंक्चरमधनं जर गेले तर ते इझिली जात होते. त्यामुळे तिथे मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होती. तर तो ते जे पंक्चर आहे मंत्री मार्केटच्या समोरचं ते आम्ही बॅरिकेड्स लावून बंद करून टाकलेले आहेत. आम्ही हडपसर विभागामध्ये वाहतूक विभागामध्ये हे जे काही ट्रॅफिकचं नियोजन केलेलं आहे, बॅरिकेड्स लावलेले आहेत. खरं तर त्याच्यासाठी आम्हाला भरपूर बॅरिकेड्सची आवश्यकता होती आणि ती आमची आवश्यकता सिरम इन्स्टिट्यूट यांच्याकडे आम्ही बोलून दाखवल्यानंतरून आदर पुनावाला यांनी आम्हाला शंभर बॅरिकेड्सची मदत केलेली आहे.
तुकाराम गोडसे, सी चोवीस तास, हडपसर, पुणे.